आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे, राज्यातील 29,000 सहकारी संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. लांबणीवर पडलेल्या निवडणुकींची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. 29,443 सहकारी संस्थांच्या निवडणुका आता होणार आहेत. पुणे जिल्ह्यासह शहरात मिळून 3048 सहकारी संस्था आहेत आणि त्यामुळेच विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या निवडणुकांमुळे सुद्धा राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळेल. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, साधारण कधी या 3048 सहकारी संस्थांच्या निवडणुका पार पडतील?
नक्कीच प्रज्ञा, आपल्याला जसं माहिती आहे की सातत्याने पुढे ढकलण्यात येणाऱ्या राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुकाचं प्रक्रिया सुरू करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. खरं तर राज्य सरकारने 30 सप्टेंबर पर्यंत सहकारी संस्थांच्या निवडणुका स्थगित केल्या होत्या आणि ही मुदत उलटून गेल्याने आता निवडणुका घेण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. राज्यातील 29,000 सहकारी संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. जवळपास 29,443 संस्थांच्या निवडणुका या पार पडणार आहेत. हा जो आदेश आहे तो प्राधिकरणाचे सचिव अशोक गाडे यांनी दिलेला आहे आणि न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार ज्या सहकारी संस्थांच्या निवडणुकीला स्थगिती दिली आहे अशा संस्थांना वगळून या निवडणुका होणार आहेत. परंतु प्रज्ञा, अशीही शक्यता वर्तवली जाते की निवडणुका पुन्हा एकदा ढकलण्याची शक्यता आहे, कारण पुढच्या आठवड्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचे देखील घोषणा होण्याची शक्यता जास्त आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती.